का गा एवढी शांत बसली आहे?
काय शांत बसले ती पोर तसलं फिनफिन वाफायचं तसलं नाही ते कुटाणा उग तीनदा तिकडं बोल येतोय दोघाला कडेला बसवतय आणि लगे म्हणतंय की किती झाला खर्च ते किती झाला खर्च ते ते काय त्या जागरण गोंधळाचा
काय झालं आता? हा. कशाचा? कशाचा? मला वाटलंच ही वाढू झालं ह्यांची काय ते तू तू मै मै चालली मी ऑफिसमध्ये बसलो होतो. म्हणलं जावा ह्यांचं काय झालंय ते बघावा.
उगं नाही ते डोक्याला ताप इथं राहावा ना राहावा झालंय आम्हा दोघाला घेतोय तिकडं बोलवून तिकडं बसवतोय मला इकडं बसवतोय हिला
हा? हा. हा. काय काय म्हणतोय काय? मी त्याचा व्हिडिओ बघितले नाही तर पण कमेंट वगैरे वाचतोय ती काय तरी.
एक तर खर्च करायचा नाही ते नाही वरण पंधरा रुपये अजून परत म्हणतोय की त्या पाण्याला सांग किती पैसा आहे झाल्यात का ते जागरण गोंधळाचं हा मी देतो म्हणतो निम पैसे त्याचं हा
हा. कशाचं कशाचं पैसे? जा. अहो त्याने ती तसंच व्हिडिओ बनवतय ती म्हणते की म- झाला किती खर्च सांग सांग तुला खर्च देवढा. मग
काय नाही काय नाही खरं नाही त्याचं काय
त्याला नाही त्याला खर्च द्यायचा असला तर मग जागरण गोंधळातच खर्च द्यायचा होता.
हा मग तीच मला पण
त्याला तो पैसे नव्हतं द्यायला ना आता त्याला कुठून पैसे आले
मग मला पण तीच म्हणायचंय त्याला तवा पैसे द्यायला नव्हतं ना आता कुठं लय उतू चालले पैसे?
पण त्याला काल सांगितलं बाबा नको गोंधळाचा विशेष घेऊन पांडून नाव पण काढलं ना खर्चाचा.
हा?
कशाला का
तीनदाच फोन लावतोय मला आपा इकडे या.
कशाला?
आपा इकडे या. अरे म्हणजे कशाला मग तर त्याला म्हणावं की नगर मी तोडलाय तर म्हणाव तुझी ग- ते काय म्हणतात त्याला शेगुलला जेजुरीला तुझं दुसरं जागरण गोंधळ घालतो मी मग एवढं जर ते घालीत असता हा जागरण गोंधळ तर मग ती खर्च तिथं द्यायचा होता आता कुठून आलं पैसे त्याच्यावर
हा. जेजुरी जेजुरी. हा. मी मी हम्म. हम्म. अव पण जागरण गोंधळाचा विषय मी काय स्वतःसाठी नव्हता केला मी सगळ्यांचं जागरणासाठी केला.
आपण मग सगळ्याला धरून चलतोय पण ती धरून चलतंय का पोर ती सर्किट बोकाचं पोर तसलं आधीच
हा. मग? हा मग ती पैसे आता कुठून देणार पैसे? लय मोठे पैसे.
आता आता कुठून आलं त्याचं पैसे
लय पैशावाला झाला का ग त्यो? हा?
त्याला सांगितलं होतं पांडू खर्च मागत नाही त्यांनी नाव सुद्धा काढलं नाही खर्चाचं. कशाला तू मध्येच उठतो म्हणलं मी निमा देतो मी निमा देतो.
मी उग गप्प बसतोय म्हणून गप्प बसतो उग इज्जतीचा फालोदा लावला त्याने सगळ्या व्हिडिओ मध्ये युट्यूब वरती.
अरे त्याच्यावर पैसे आहेत होत पैसे पण ते मोदाम दिलं नाहीत ना व, ती प्रियंका जी आहे ना ती हे कोण असं दाबती करून द्या खर्च त्यांना देऊ नका
हा. हा. पण त्याने मुद्दाम दिला नाहीत का? हा. हा. कशाला?
नाही कशाला तिच्यावर नाव घेता? तिला माहिती तर आहे का आहे का नाही त्याच्यावर?
काय तिला माहिती काय ती पोरगी तर लय गप बसीन गैरविश्वासी तुला नाही माहिती बाबा सकाळी मला काय म्हणली ती
नाही. हा. हा.
हा.
तुम्हाला मी घरा करून देते आणि रातची खीर दिली सकाळी मला खायला हा रातची सकाळी.
हा. रातची रातची. रात्री खिरकिल ती काय? तू तिकडे होती का?
मलाच माहिती ना आज गेलीच नाही मी तिच्याकडे. सकाळ सकाळ जाईन जाईन म्हणलं मला जाणं झालं नाही का आता जावं म्हणलं.
विचार तिला.
ए पूजा मोबाईल आण इकडे इकडे इकडे. फोन लावतो लय ह्याचा पैसे उतू चालल्यात ना फोन लाव. बावड्याला फोन लाव.
त्याला त्याला सांगितलं होतं बाबा म्हणलं नको असा करू येड्यावानी.
हा? उगा चार चार वेळा व्हिडिओ बनवतोय सांग किती खर्च खर्च करायचं.
आ हे बी काय करते?
हा?
नेबल्याने बोलते त्याच्या पैसे
हा.
मग आता काय करू?
असं झालं आणि तसं झालं
तू तू तिथं जाऊन उगा काहीतरी मला पण काहीतरी म्हणत होती वाटतंय.
नाही काय करू? भांडू का त्याला जाऊन? नाही नाही भांडू का त्याला जाऊन आता? काय
हा?
भांडू का त्याला
करू?
लाव ग फोन त्याला बावड्याला.
लेक आहे ना त्याला समजून सांगायचं असतं का?
लेख आहे आणि मग झालंय केलं ना त्यांनी एकट्याने जागरण गोंधळ मग त्याने सगळा खर्च केला मग त्यांनी कशाला मध्ये बोकायचं
भांडायचं असतं त्यांच्यासोबत? झालं मग त्याला समजून सांगितलं की मी नको बाबा काय म्हणू म्हणलं.
हा.
नाही त्याला सा पण त्याला सांगितलंय नको बाबा.
मी देतो पैसे मी देतो पैसे हा मग द्यायचं होतं ना मग तिथं
थांबा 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 त्याला फोन लावतो मी आता उचलच तो फोन. हा हॅलो.
हा का रे?
हा आरती काय कसला व्हिडिओ बनवला तू? काय खर्च झाला लयन पैसे देतो लयन काय म्हणला आयला आपाला? हम्म?
कधी?
आयला आपाला म्हणला होता की काय क- लयच खर्च झाला त्याचा देतो लयच पैसे ना.
कालच म्हणलाय कालच आणि त्या पोरीने सकाळी मला खीर सकाळ रातची दिली खीर खायला
हा? काय तुला मग खर्चच करायचा होता तर जागरण गोंधळातच खर्च करायला.
मग सगळं त्यांनी द्यायचं होतं ना तिथं पैसे
मग तू तू कशाला मग तोंड घेऊन म्हणतो की लंगरचा मान माझा स्वतः मला कोणी विचारलं का नाही तुला बघितलं नाही का तुझ्या
काय? पण मी कुणालाच म्हणलो नाही नंगरचा मान माझा होता. म्हणलो का आहे तुला म्हणलो?
आम्हाला कोणाला म्हणलं नाही आम्हाला
नाही म्हणला
मी तुम्हाला म्हणलो कुणाला ए पूजा तुला म्हणलो माझा नंगरचा मान मला तोडला नाही.
माहिती नाही.
हा?
तू काय म्हणला संधी म्हणत होती की मला अं, लंगर तू तोड तू तोड तूच खर्च केलाय तूच खर्च केलाय
कोण तुला कोण म्हणलं मला
अरे सगळी म्हणत होती पण मी त्यावेळेस काय म्हणलो का तुला?
हा
मग तेव्हा तो पैसे द्यायचं होतं ना त्याला आता काय म्हणतो निम देऊ का पैसे निम देऊ का लय पैसे आहे तर दे की मग आता बघू देतोय का
समजे निम नाही नाही ती आता म्हणायची गरज अशी आली की ती म- मला आता समजलं की बाबा त्या मनात काय होतं की माझ्या तर मने देणे लंगरचं काहीच नव्हतं काहीच म्हणजे मला माहित पण नव्हतं की ती तोडल्यावर
मग मग कशाला तीनदाच आम्हाला बोलून घेतो
अरे
जागरण गोंधळ होतं किंवा त्याला मान मानतात म्हणून
हा
हे बघ नंगर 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 कोणाचा का असाना नंगर कुणी का तोडा ना घरच्यांसाठी देव देव केलता मी काय माझ्या एकट्यासाठी देव देव नव्हता केला.
हा मला पण तेवढंच कळतं की बाबा घरच्यांसाठी देवदेव होता जागरण ती लंगर फिंगर परत लक्षात आलं माझ्यात मला माहित पण नव्हतं की ल- अख्खा जागरणाचा त्या लंगरला हात लावला मान असतो बाबा परत मला पाठ परत माहित झालंय
हम्म. अरे बाबा तसलं काय ना जाऊ दे ती नंगर कोणी का तोडा ना पण ती खर्चाचा कशाला उगाच विषय काढीत असतो आता झालं गेले ना तुला मी मा- मागितला खर्च दे म्हणलं का तुला हा आता
तू नाही मागितलं पण मला द्यायचंय ना
हा, मग तेव्हा द्यायचं होतं ना तो आता कशाला आता कुठं आलं पैसे तुझ्याजवळ
नाही नाही तवा द्यायचं तवा काहीच विषय नव्हता आता म्हणायला लागले ती बघितलं कमेंट पेमेंट की बाबा अं, स- पांडूने समजा ए टू झेड खर्च केला ही ती म्हणजे लंगरचा मान त्यालाच पाहिजे तू म्हणला की बाबा मला पण वाटत होतं की बाबा थोडा पण मला पण विचारलं नाही मी ते तर विचारलं नाही होय तेव्हा
तुला
काय नाही काय नाही तुमच्या दोघाच्या मारत आमच्या दोघाचं मारा नाही बघ दुसरं काय सकट नाही आम्ही दोघांनी राहावा का
तुला तुला खर्च
मला तर मी मी म्हणलं नाही तर पाठ मी थोरला नाही धाकट्या बाबा कोणाला तोडाय तोडू द्या मला काय माहित नाही मला तर पहिल्यांदा काय वाटलं रात्री तुझ्या अंगावरती लंगर टाकून चालवलं मला वाटलं तेव्हा तोडायचंय काय की का काय
ना राहावा झालं
हम्म
तीच मान तुझंच झालं काय म्हणलं बरं झालं काय म- म्हणे दिले पण काय नव्हतं
जा
सकाळी प्रियंका माझ्या अंगावर आली धावून तुला काय माहिती या
तेव्हा ती म्हणली ती थोरलं कोणी ते
हम्म उग काहीतरी आपा तुमचं अंगावर धावून आली आणि काय उग हा
अरे रातची खीर मला दिली गारा करते म्हणून ह्याचं काय
तुमचं काहीतरीच उग आहे.
आपण काय बडबड करता तो तुम्ही जरा ग बसता का
ते अं, तुला पैसे द्यायच्यात ना तर तू काय कर सगळं मागचं पुढचं सगळंच पैसे दे दे. लय झाले तुझ्याकडे पैसे तर.
हा सांग तुझा हिशोब किती झालाय देतो
झालं तुझं लय पैसे उतो आल्यात ना तुला दे सगळंच पैसे.
हा सांग की मला सांग की हिशोब
चाळीस लाख झाला असत्याल.
हा आता तू
तुझं केसापासून दाबणापर्यंत अं, सा- समजा सांग
हम्म. एकतर तुझ्यावर खंडेभर कर्ज वरनं कुठनं देणार पैसे?
अरे मी काय माझी किन्नी ठेवीन घाल.
ह्यो का असा बोलतोय काय करायचं ह्याला?
हे हे असं आडवं बोलतो मग
हा?
नाही नाही किन्नी घाल ठेवीन मी बारामती सोडून जाईन कुठं साल धरीन मी.
त्याच्यामुळे मग मला याची चिरड
तू सांग.
हम्म. बघा आता ह्याला चांगलं बोलायला गेलं तर ह्यो का असा बोलतोय काय करा?
हे असाच करतोय लगे रागाला जातो लय नाका शेंडावलं राग आहे ह्याच्या हा
नाही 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 तुला तुला पैसेच पाहिजेत ना तुला पैसेच पाहिजेत ना मी देतो.
हम्म.
मी मेजरला कॉल करतो नाही नाही पप्पाला सांगतो मी.
मी तुला पैसे मागितलं नाही तर
मी म्हणतो सांगतो माझ्या पद्धतीने मी करतो गोळा.
मी तुला पैसे मागितले नाही तर मी फक्त तो व्हिडिओ बघून व्हिडिओ मध्ये तू म्हणला होता सांग किती पैसे झाले आणि आता इथं आहे ना आपा तू तू मै मै करत होती.
नाही नाही आता तुझ्या तोंडात आलंय ना की बाबा ते समज मला माहीत होतं आज न उद्या तू बोलणार आहे ही शब्द. मग मी पण तुला सांगतो मी पण कच्चा नाही मी पण समजा तयारी केली पुढली पण. मी करतो माझ्या पद्धतीने सोय आता.
घे.
आता तू फक्त मला फक्त बोल नको परत तू कुठे गेला आणि कुठं आला आणि काय माझ्या पद्धतीने मी बघतो आता.
आता काय करायचं?
तुला पैसेच पाहिजेत ना?
हे बघ मी तुला काय पैसे मागितले नाही तर तू व्हिडिओ मध्ये बोलला होता आणि इथं आईची नापाची तक तक चालली होती म्हणून मी आईला आपाला बोललो होतो.
नाही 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 आता तू शब्द काय केला?
म्हणून मी म्हणलो तुला तुला ते पैसे लय झाले तर दे.
आता हा नाही पैसे झाले तर समजा दी म्हणलाय ना पहिलं वाक्य. मी माझ्या पद्धतीने तुझी सोय करतो.
बघ. हम्म, घ्या आता बसा बोंबलत.
दे चार चार दिवसात पाहिजेत मला
हा, किती पाहिजे तर?
हो आपा तुम्ही जास्त बोलू नका जरा शांत बसा. हा?
तू तूच बोल मग
काय मी बोलू? तुमचं जास्त दूध
आपण नाही म्हणून काय तू आपा इकडं आलं की अं, इकडं साखर खाता तिकडे गेले तिकडं साखर खाता म्हणजे इकडं आलं की इकडं इकडं गुलाल तिकडं गेलं तिकडं असं करता काय म्हणावं?
दुई तोंडाचा असतंय आपाचा.
इकडे गेलं की ते पाण्याबद्दल बोलायचं तिकडे गेलं की तिकडनं बोलायचं.
हं? मला
नाही आमचंच हाल आहे बघ तुमच्या दोघाच्या मारात
ए
नाही नाही मरण नाही काही असं मध्ये मध्ये बोलताय ना तुम्ही. हा? मध्ये पण ते पैसे देत होता तुम्ही देऊन दे नको मला ते काय सारखंच असं करेन आणि तू कुठवर देतो आणि हे.
शोक.
मग तुम्ही बापायला पोर या.
सवरणे तुला अक्कल नाही
पहिले तुम्ही बघाय पाहिजेत ना पोर अडचणीत आल्यावर पण तुम्ही अडचण आले आम्ही बघाय पाहिजे.
ही पोरं बारकी होती तेव्हा आपण दोघांनी जागरण गोंधळ घालायचं होतं काय आपण दोघांनी जागरण गोंधळ घातला असतं तर हे आता आलं नसतं
तुम्हीच जी करता असलं म्हणलं कसं व्हायचं?
तुला पैसे द्यायच्यात ना दी मला नको देऊ तू आईला ना आपाला पैसे दे.
नाही. नाही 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 तू दिले ना सारखं पैसे पैसे करतोय.
हम्म.
मी आता काय करतो मेजरला कॉल करतो बाप्पाला.
हम्म. हम्म.
सांगतो आमचं आम्ही काय कुठं नोकरी लोन काढेन काय करेन तुला देतो तुझे पैसे सोय करतो.
हम्म. योग मी त्याला पैसे मागितल्यात काय? पुन्हा ते बांधण्याचं खूळ काढतोय बर का.
हे असाच करतोय.
माझं खुलं नाही ते मी फक्त जागरणाबद्दल बोलवतोय. लय जण मला कमेंट केले की बाबा जागरण असतंय निम खर्च केला चांगला ते
हम्म. अरे तू मी काय म्हणतोय तू तू म्हणलात किती पैसे झाले सांग तुझं सांग मग तू मी असंच म्हणलो तुला लय वर झालेत पैसे दे सगळंच पैसे मग.
नाही नाही. त्या हिशोबानेच मी म्हणलं होतं की बाबा की तुला मी पैसे देतो म्हणलं. निम जागरणाला खर्च ही बोलतोय. आता तू म्हणतोय ना की काय तुझं किती झालं तर पुढलं मागचं. मग द्यायचं लय झालं तर समजा ती.
हम्म.
हाय तयारी त्याला काय तवा.
हम्म, बघा. घ्या अजून ह्याच्या काय करायचं आता?
नाही नाही जिथं जिथं शंभर वर्ष जगायचं तिथं ती एका किन्ने पस्तीस वर्ष जगन.
पुन्हा आण आता पुन्हा अजून फिरतो आम्ही कर काहीतरी अजून उचक पाचक
नाही नाही अं, ही करतोय की मी आज ते माझ्या किडनीसाठी दवाखान्यात काय करतो अपॉइंटमेंट देतो आज फॉर्म भरून.
आपा तुम्ही गप्प बसा उगा काहीतरी बोलू. काय करायचंय तसं कर बाबा तुला. काय तुला बोला बोलायचीच पंचायत आहे काय तुला चांगलं सांग सांगा.
नाही तुला लय लय अर्जंट पाहिजे असलं संध्याकाळ तर मग किडनी द्यायला लागेल. आणि जर थांबत असलं तर मग मला तुला सांगतो वेळ दे.
हम्म, बघ.
ए टू झेड तुझा
बघितला हे असा बोलतोय या.
कसं करायचं तूच बोल
आकडा तिकडा कॅल्क्युलेटरची शिल संपोस तर तू काय कर हिशोब हाणत बस आता.
आहे का ते आता फोन
हे बघ तुला चांगलं सांगत होतो इथं आईची आपाची तकतक लागली होती म्हणून मी तुला फोन करून विचारतोय तू असं का बोलतो ग लय किती पैसे झालेत आणि किती झाल्यात सांगा ना. हा?
अरे मग ती युट्यूब चॅनल बाबा. देवाचा खर्च दिला पाहिजे थोडंफार हे ते आणि तू तसं म्हणतोय की अं, समजा खर्च नाही केला पाहिजे युट्यूब फॅमिली म्हणते मी दिलं पाहिजे मी दिलं पाहिजे.
ते तुला काय करायचंय ते कर बाबा. तुला काय करायचंय ते कर.
मग ते पैसे पैसे चार वेळेस म्हणलं मग काय देतो की.
हम्म. हम्म. काय करायचंय कर.
जाऊ दे ठेव काय ते असाच बोलतोय सारखा
ठेव.
ठेव नाही मी थांब थांब मी करतो बरोबर मी आलो तिकडल्या घरी ठेव. आलो.
काय करायचं ह्याला कशाला उगा इशे बिशे काढती सहसा
पण आमचा विषय चालू होता तू मध्ये कशाला बोलला आम्हाला
तुमचं काय बडा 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 चालू या.
पण आमच्या दोघात चालू होतं की बाबा आपण बारके पोरं होती तवा जागरण करू घातला असतो तर आता कुठाना झाला नसता.
मी खर्चाचा विषय काढलाच नाहीये उगं काय तर ते म्हणायला लागला. एक तर ती सर्किट बोर्डाचं काही करतं ती. उगं काय ते गड्या गोंधळ घालता तुम्ही.